पाच मे दोन हजार चोवीस रवी प्रदोष. रवी प्रदोष व्रताचे अत्यंत लाभदायक उपाय. शिवपुराणानुसार प्रदोष व्रताचे धार्मिक महत्त्व. एक. भगवान शिव आणि देवी पार्वतीचा आशीर्वाद घेण्यासाठी प्रदोष व्रत पाळले जाते. या दिवशी भक्तांनी पहाटे लवकर उठून व्रताची प्रतिज्ञा घ्यावी. वेदीवर शिव परिवारांची मूर्ती स्थापित करा. यानंतर भगवान शिवाला पंचामृताने भक्तिभावाने अभिषेक करावा. भोलेनाथला चंदनाचा टिळक आणि पार्वतीला कुमकुम तिलक लावा. नंबर दोन. फळे, खीर, सुकामेवा आणि पांढरी मिठाई अर्पण करा. शिवचालिसा आणि शिवतांडव स्तोत्राचे पठण करा. आरती करून पूजा पूर्ण करा. सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत कडक उपवास ठेवा. शिवपूजेत बेलाच्या पानांचा अवश्य समावेश करा. पूजेत झालेल्या चुकीबद्दल माफी मागावी. नंबर तीन. प्रदोष व्रताला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. या पवित्र दिवशी कठोर व्रत पाळणारे भक्त सुख समृद्धी प्राप्त करतात असे म्हटले जाते. तसेच भगवान शंकराचा आशीर्वाद प्राप्त होतो. काही लोक या विशेष दिवशी भगवान शंकराच्या नटराज रूपाची पूजा करतात. नंबर चार. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी देवांचा देव महादेवाने तांडव करून अप्सरा राक्षसाचा पराभव केला होता. भगवान शिवाचे नृत्यविष्ट नटराज नावाने ओळखले जाते. याच्या उपासनेने अक्षय फळ मिळते. रवी प्रदोष व्रताचे काही उपाय. नंबर एक. रवी प्रदोषाच्या पूजेच्या वेळी बेलपत्रावर चंदनाने ओम नमः शिवाय लिहा. अशी तीन बेलपत्राची पाने भगवान शंकराला अर्पण करा. पूजा संपल्यानंतर ती बेलपत्रे घरातील पैशाच्या ठिकाणी किंवा तिजोरीत ठेवावीत. हा उपाय केल्यास पैशाची कमतरता दूर होईल, आर्थिक बाजू मजबूत राहते. नंबर दोन. रवी प्रदोष व्रताच्या पूजेच्या वेळी महादेवाचे स्मरण करा. शिवाला जल अर्पण करा आणि धतुरा अर्पण करा. जलधारी म्हणजेच शिवलिंगावर पाणी ज्या बाजूला पडते त्या बाजूला धतुऱ्याचा देठ असावा. पूजा संपल्यानंतर तो धतुरा कापडात बांधून तिजोरीत ठेवावा. या उपायाने तुमचे धन वाढेल. नंबर तीन.
रवी प्रदोष पूजा केल्यानंतर गरजूंना किंवा गरीब ब्राह्मणांना बार्ली किंवा इतर धान्य दान करा. हा उपाय केल्यास तुमच्या संपत्तीत वाढ होईल. बार्ली म्हणजे जव दान केल्याने लक्ष्मीची कृपा देखील प्राप्त होते असे मानले जाते. नंबर चार, शिवलिंगावर त्रिपुंड बनवा. रवी प्रदोष व्रताच्या दिवशी पिवळ्या चंदनाची पेस्ट करून शिवलिंगावर त्रिपुंड चढवावे. यानंतर बेलाच्या पानावर मध लावून उजव्या हाताने शिवलिंगाला अर्पण करा आणि मनातील इच्छा बोला. मात्र हा उपाय सूर्यास्ताच्या वेळी करावा. असे केल्याने महादेव प्रसन्न होतात आणि सुख समृद्धीचा आशीर्वाद देतात. नंबर पाच, जर तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये यश आणि प्रगती मिळवायची असेल तर रवी प्रदोष व्रताच्या दिवशी शुभ मुहूर्तावर भगवान शंकराची पूजा करा. शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करा. त्यासोबत भगवान शंकराच्या शिवलिंगावर मूठभर गहू अर्पण करा. जर तुम्ही असे केले तर तुम्हाला तुमच्या जीवनात आणि करिअरमध्ये मोठी प्रगती होईल. नंबर सहा, जर तुमच्या कुंडलीत सूर्य कमजोर असेल, त्यामुळे तुमच्या प्रगतीत अनेक अडथळे येत असतील तर रवी प्रदोष व्रताच्या दिवशी अष्टांग ध्यान केल्यानंतर एका भांड्यात पाणी घेऊन सूर्याला जल अर्पण करावे. याशिवाय पाण्यात लाल चंदन, लाल फूल आणि गूळ टाकून सूर्याला अर्घ द्यावे. असे केल्यास कुंडलीतील सूर्याची स्थिती मजबूत होईल आणि करिअरमध्ये प्रगती होईल. नंबर सात, जर तुम्ही व्यवसाय करत असाल आणि तुमच्या व्यवसायात तुम्हाला सतत पैशाशी संबंधित समस्या येत असतील तर रवी प्रदोष व्रताच्या दिवशी शिवलिंगावर एकवीस बेलपत्र अर्पण करावे. यासोबतच बेलपत्रावर चंदनाने ओम नमः शिवाय लिहावे. त्यानंतर प्रत्येक बेलपत्र भगवान शंकराच्या शिवलिंगावर अर्पण करावे. असे केल्यास पैशाशी संबंधित सर्व समस्या दूर होतात. पण हा उपाय प्रदोष काळातच करायला हवा. नंबर आठ, रवी प्रदोष दिवशी शिवशंकराचा आणि सूर्यदेवाची कृपा आशीर्वाद मिळवण्यासाठी रविवारी सकाळी स्नान करून सूर्याला अर्घ द्यावे. अर्घ दिल्यानंतर आदित्य हृदय स्तोत्र पठण करावे. असे मानले जाते की यामुळे अचानक आलेले संकट संपते. हा उपाय नियमित केल्यास व्यक्तीला कायमचे दुःखापासून मुक्ती मिळते. नंबर नऊ, कुंडलीत सूर्याची कमकुवत स्थिती असल्यास रविवारी माशांना पिठाचे गोळे करून खाऊ घातल्यास शुभ लाभ होतो. यासाठी रविवार हा सर्वोत्तम दिवस आहे. नंबर दहा. व्यवसाय आणि नोकरीत प्रगती करायची असेल तर रविवारी वाहणारे पाणी आणि गूळ तांदूळ मिसळलेले पाणी नदीत टाकावे. लाल किताबाचा हा उपाय माणसाच्या सर्व आर्थिक समस्या दूर करतो. नंबर अकरा. अनेक वेळा लोक रविवारचे उपाय करू शकत नाहीत. अशा परिस्थितीत ते रविवारी फक्त लाल रंगाचे कपडे घालतात आणि हेही शक्य नसेल तर खिशात लाल रुमाल ठेवा. यामुळे सूर्याची स्थिती अनुकूल होते. नंबर बारा. शास्त्रानुसार रवी प्रदोष दिवशी शिव मंदिरात जाऊन शिवलिंगाला पाण्याने अभिषेक करा आणि महादेवाला लाल रंगाची फुले अर्पण करा. यामुळे माणसाच्या आयुष्यात येणारी प्रत्येक समस्या दूर होते. असे मानले जाते की या दिवशी भिकाऱ्यांनाही काहीतरी खायला द्यावे. ही युक्ती केल्याने व्यक्तीचे भाग्य निश्चितच उंचावेल. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.